देशातील लोकसभा निवडणुकींच्या मतदानासाठी पाचव्या टप्प्यातील मतदानासाठी 20 मे रोजी मतदान होत आहे आणि आपण पाहतो की ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये द्वंद्व पेटलेला आहे. कोण जिंकणार, गड राखणार की गड सुटणार, अशा पद्धतीनं सध्या मोठी राजकीय चर्चा सुरू आहे. नेमकी महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराची धुरा ज्यांनी नवी मुंबईमध्ये प्रामुख्याने सांभाळलेली आहे ते नवी मुंबईचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विठ्ठल मोरे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विठ्ठल मोरे साहेब आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, कोकण दर्पणच्या ह्या खास भेटीमध्ये आपलं स्वागत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून खासदार राजन विचारे निवडणुकीच्या मैदानामध्ये आहेत. पुन्हा एकदा गड राखता येईल का? एकूणच ह्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, कसं पाहता एकूणच?
नमस्कार. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे आजचे आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार माननीय राजन विचारे हे तिसऱ्या टर्मसाठी यावेळेला निवडणूक लढत आहेत. मागच्या दोन्ही टर्ममध्ये त्यांना भरघोस मताने लोकांनी, मतदारांनी निवडून दिलं. आपण जर 2019ची निवडणूक पाहिली तर त्यांना 4,12,000चं मताधिक्य मिळालं, लीड मिळालं आणि त्यानंतर सुद्धा त्यांच्या एकंदरीत कार्यपद्धतीची आपण जर माहिती घेतली तर मला आपल्याला आणि सर्व मतदारांना सांगायला आवडेल, एखादा लोकप्रतिनिधी 35 वर्ष म्हणजे माननीय राजन विचारे हे 20 वर्ष नगरसेवक, 5 वर्ष आमदार आणि 10 वर्ष लोकसभेचे खासदार, असे 35 वर्ष ते लोकप्रतिनिधीची कारकीर्द जगत आहेत किंवा लोकांसाठी ते आपली सेवा देत आहेत. ह्या 35 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्यावरती साधा एखादा भ्रष्टाचाराचा, वाईट कामाचा किंवा त्यांनी केलेल्या चुकीच्या कामाचा किंवा लोकांशी चुकीचे वागल्याचा मुळीच ठप्पा, एखादा ठिपका उडालेला नाही. ही त्यांची खऱ्या अर्थाने सर्वांच्या दृष्टिकोनातून एक जमेची बाजू आहे.
आपण म्हणाल की तुमचेच उमेदवार आहेत, तुम्ही त्यांचं, ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. तुम्ही वृत्तपत्र प्रतिनिधी आहात, तुम्ही एका चॅनलचे मालक आहात आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय की हे आपण तपासून पाहू शकता. आज जर स्थिती पाहिली तर माननीय राजन विचारे हे गेल्या 1.5 वर्षापासूनच त्यांची उमेदवारी माननीय उद्धव साहेबांनी पक्की केलेली आहे. कारण ते स्वतः ठाण्यामध्ये येऊन त्यांनी या ठाण्यामध्ये जे वातावरण निर्माण करण्यासाठी उद्धव साहेबांनी नेतृत्व केलं, त्यामुळं मातोश्रीची पूर्ण टीम, मग त्या रश्मी वहिनी असू द्या, माननीय आदित्यजी असू द्या, आमचे आदरणीय खासदार आणि शिवसेना नेते संजय राऊत साहेब असू द्या, भास्करराव जाधव साहेब असू द्या, आमचे अनंत गीते साहेब असू द्या किंवा आमचे दानवे साहेब, ह्या सर्वांनी किंवा आम्ही सर्व जिल्हा प्रमुख किंवा पदाधिकारी या सर्वांनी माननीय राजन विचारे यांच्याबरोबर राहून जो गड ढासळणार होता, कारण का ज्या गद्दारीची बीजं ठाण्यामध्ये रोवलेली आहेत अशा ठाण्यामध्ये आज जी परिस्थिती या आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या स्वतः पक्षप्रमुखांनी आणि आमच्या सर्व नेते पदाधिकाऱ्यांनी जी निर्माण केली, त्यांच्याकडे राजन विचारेंसमोर लढण्यासाठी उमेदवार नाही. मी मुद्दाम आपल्या मुद्दा म्हणजे हेतू पुरस्कार म्हटलं की 1.5 वर्षापासून माननीय राजन विचारेंची उमेदवारी डिक्लेअर झालेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते काम पाहत आहेत. आज इतकी मेहनत ते स्वतः करतायत की ते दिवसाला म्हणजे 2 तास सुद्धा झोपत नाहीत. त्यांना एक आपण म्हणूया ह्या लोकसभेची निवडणूक जिंकून माननीय उद्धव साहेबांकडे हा लोकसभा, ठाणे लोकसभा एक अर्पण करणार, त्यांना सुपूर्द करणार अशा हेतूने सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, महिला, पुरुष आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते, महिला ह्या सर्व कामाला लागलेले आहेत. आणि आमचा विश्वास आहे की ज्याप्रमाणे मागच्या निवडणुकीमध्ये माननीय राजन विचारे 4,12,000च्या पेक्षा जास्त मताधिक्याने निवडून आले, या वेळेला त्यांचं मताधिक्य हे 8 लाखावर नेऊ अशा प्रकारचा विश्वास आमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये आहे.
नक्कीच सर, 2014ची निवडणूक पाहिली, 2019ची निवडणूक पाहिली, मोठ्या मताधिक्याने जसं म्हटलं तुम्ही की 4 लाखाहून अधिक मताधिक्याने राजन विचारे हे खासदार झालेले आहेत. परंतु आत्ताची राजकीय परिस्थिती पाहता जसं पाहिलं की ठाणे लोकसभेमध्ये 4-6 विधानसभा आहेत, 2 नवी मुंबईमध्ये आहेत, लोकनेते गणेश नाईक असतील किंवा खुद्द एकनाथ शिंदे मुख्यमंत्री ठाण्यातून सगळा बालेकिल्ला सांभाळतात. अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा ठाण्याचा गड शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला राखता येईल का?
हे पहा, मतदार हा चाणाक्ष आहे.
आणि जे लोक गद्दारी करून माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना त्यांच्या आजारपणामध्ये त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी पक्ष फोडला ते मोदी आणि शहासाहेब यांच्यावर हा महाराष्ट्र सूड काढल्याशिवाय राहणार नाही. माननीय उद्धव साहेबांनी कोरोनाच्या महामारीमध्ये जे घराघरामध्ये कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी प्रत्येक घराला आपलंसं केलं, प्रत्येक व्यक्तीला आपलंसं केलं, ज्यांच्यावरती दुर्दैवाने कोरोनामध्ये वाईट प्रसंग आले, काही लोक त्यामध्ये दगावले, मृत्युमुखी पडले, परंतु कुठेही त्यांची हेळसांड होणार नाही याची काळजी माननीय मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घेतली आणि आज लोकांना त्याची जाणीव आहे. मग ते मराठी असो अमराठी असो, अमराठी लोकांना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था त्यांच्या मुख्यमंत्री काळाच्या कारकिर्दीमध्ये कोरोना पिरियडमध्ये त्यांनी केली. लोकांना ती आठवण आहे. आणि बेईमान, भ्रष्टाचारी, बेलगाम बोलणारे असंस्कृत लोक ज्यांना नैतिकता नाही अशा लोकांचा जनता विचार करत नाही. आम्हाला माहिती आहे, आमच्या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 6च्या 6 आमदार हे भाजपचे आहेत, आमचे नाहीत. आणि त्यामुळं आम्हाला हे माहिती असून सुद्धा मी आपल्याला बोललो की मागच्या वेळेला आम्ही 4,12,000च्या लीडने आलो, या वेळेला 8 लाखापेक्षा आमचं लीड कमी नसणार हा आमचा विश्वास आहे.
ज्या पद्धतीने आपण विश्वास व्यक्त करताय, एक दोन दिवसापूर्वी माध्यमांशी बोलताना शिवसेनेचे एकनाथ शिंदे गटाचे जे नेते आहेत विजय नाहटा यांनी म्हटलं, ज्या लीडनी राजन विचारे खासदार बनले त्या लीडनीच त्याच मताधिक्याने ते मागे बॅकफुटवर जातील, तेवढ्या मतांनी ते हरतील, असा जो विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे, ह्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असणार?
तुम्ही जे नाव घेतलं ना त्याचं मी नाव घेऊ इच्छित नाही, कारण अशा प्रकारे बेमानी करणारा माणूस मी माझ्या आयुष्यात पाहिला नाही. त्याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि म्हणून त्याच्या विषयावरती मी बोलणारच नाही. परंतु वाचाळ वीरांना लोक ओळखतात एवढं सांगतो तुम्हाला.
परंतु सर, नवी मुंबईकरांमध्ये पण कुठंतरी अशी एक नाराजी होती की एक 10 वर्षात खासदार आम्हाला कुठे भेटले, म्हणजे एक साधं कार्यालय देखील सुरू केलं नाही, म्हणजे ही
अहो, जे आंधळे लोक आहेत ना त्यांना नाही दिसणार. ज्यांनी आपल्या डोळ्यावरती कुठंतरी आवरण घेतलंय त्यांना नाही दिसणार खासदार. आज त्यांची पुस्तिका बघा कामाची, त्यांनी जो कार्य अहवाल दिलाय, त्यांची जी परिपत्रकं आलेत ती तुम्हाला वाचायला वेळ मिळणार नाही, इतकी त्यांनी कामं केलेली आहेत. आम्ही कार्यकर्ते, मी बघा, मी ज्या पद्धतीने मी पूर्ण वेळ 24/7 माझी सर्व्हिस माननीय उद्धव साहेबांसाठी आहे आणि ती सर्व्हिस देताना मी कधी कुणालाही तो कुठल्या पक्षाचा, तो कुठल्या जातीचा, तो कुठल्या प्रांताचा हे मी कधीच केलेलं नाही. आणि आमच्याकडे ही पद्धत नाही, आम्ही देतो.
आम्ही कोणाकडे घेत नाही. आणि म्हणून जे लोक अशा प्रकारे ज्यांना विरोधच करायचा आहे त्यांचं हे म्हणणं आहे, त्यांच्याबद्दल आमचं काय बोलायचं नाही, आम्हाला काय बोलायचं नाही.
नाही
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, वाचाळवीर आहेत त्यांच्याबद्दल मला मुळीच काय बोलायचं नाही. आम्ही ज्या योग्य गोष्टी आहेत तुमच्यासमोर पुरावा ठेवला आहे. आता तर सर्व परिपत्रक माननीय राजन विचारांचा अहवाल, तो अहवाल उचलणार नाही सामान्य माणसाला, इतका तो जड अहवाल आहे. काम करतो तेव्हा लिहितो ना माणूस. आता जे समोरचे उमेदवार आहेत भाजपचे, त्यांचं काय काम चाललंय? नगरसेवकाची केलेली कामं त्यांनी त्या ग्रामीण भागातली कामं दाखव, पण इथे हा लोकसभा मतदारसंघ त्यांना माहिती पण नाही, कारण त्यांच्या वॉर्डात त्यांची जाऊन इमेज विचारा. जे उमेदवार आहेत ना त्यांची इमेज त्यांच्या वॉर्डात काय ते विचारा, मग इथं बाकीचं सोडूनच द्या. पैसे आहेत आणि पैसे चुकीच्या मार्गाने खर्च करून लोकांच्या मनात इच्छा नसताना तुम्ही त्यांच्या गळ्यात बांधताय. ही पद्धत जर तुमची असेल तर तुम्हाला 4 तारखेला 4 जूनला सर्व तुमच्यासमोर तुमच्या वाटा तुमच्यासमोर ठेवला जाईल. राजन विचारे हा एक प्रामाणिक, आणि मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, आज आम्ही आज इंडिया महाविकास आघाडी म्हणून काम करतोय. मी राजन विचारेंच्या त्यांना मी त्यांच्या बालपणापासून ओळखतो, तो विषय निराळा, परंतु 2014 साली ते या मतदारसंघामध्ये जेव्हा खासदारकी लढवण्यासाठी माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना आशीर्वाद दिले, त्या पहिल्या निवडणुकीपासून मी त्यांचा या भागाचा बेलापूरचा लोकप्रतिनिधी, त्यांचा निवडणूक प्रतिनिधी आहे. या निवडणूक प्रतिनिधीच्या काळामध्ये त्यांनी एक चुकीची गोष्ट मला सांगितलेली मला आठवत नाही, परंतु त्यांनी काम करताना जे कुठल्याही नागरिकाला असं दूर केलं नाही, उलट पक्षी महाविकास आघाडी त्यांनी 2014 सालीच स्थापन केलेली आहे. सर्व राजकीय पक्षाचे, सर्व धार्मिक संस्था असतील, सर्व जाती धर्म पंथाचे लोक असतील, ह्या सर्वांना बरोबर घेऊन कुणालाही कुठल्याही कामामध्ये असू द्या, कुठल्या अडचणीमध्ये असू द्या, भेदभाव न करता त्यांनी लोकांसाठी मतदार म्हणून नव्हे, पण ही जनता आणि माझं देणं लागतं, मी एक लोकप्रतिनिधी म्हणून, काही लोक मला मतदान मिळावं म्हणून काम करतात. राजन विचारांचा तो भाग नाही, ते कधी मागे वळून बघत नाही. काम केल्यानंतर ते स्वतः पुढे चालत जातात, मागे वळून पाहत नाही. काही लोकांना असाही अनुभव आला की त्यांच्याकडे, आता मी नवी मुंबईत राहतो, वाशीत राहतो, मी इथून काही लोक जर पाठवली त्यांच्याकडे कामासाठी तर त्या लोकांचं काम तर ते स्वतः जाऊन तिथं करणार, मग ते कलेक्टर ऑफिसला असेल, रजिस्टर ऑफिसला असेल किंवा कोर्टात असेल किंवा अन्य कुठे असेल, पोलीस स्टेशनला असेल, ते जाणार स्वतः आणि त्या लोकांना चहा पाणी नाश्ता करून पाठवणार.
सर, ज्या पद्धतीने तुम्ही उल्लेख केलात की महाविकास महायुतीचा उमेदवार उशिरा दिला किंवा कोणाला दिला, परंतु ज्या पद्धतीनं इथले प्रमुख दावेदार होते माजी खासदार संजीव नाईक आणि त्यांना उमेदवारी अचानक टाळण्यात आली, काय वाटतं तुम्हाला ह्या परिस्थितीमध्ये कुठंतरी हा सुखाचा धक्का शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला असू शकतो?
भारतीय जनता पक्ष ह्या देशात बदनाम झालेला पक्ष आहे आणि त्यामुळे त्यांची उमेदवारी कोणी घ्यावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र आजच्या परिस्थितीमध्ये आपण जे नाव घेतलं सन्मान्य संजीव नाईकांचं, जे आमच्या नवी मुंबईचे माजी पहिले महापौर, त्यांचं तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्याबद्दल मला काही बोलता येणार नाही. काय झालं कसं झालं मला कसं माहिती असणार, आणि म्हणून त्यांना कोणाला उमेदवारी द्यायची ती दिली. मात्र मी एक जरूर स्टेटमेंट करेन, आता जे उमेदवार दिलेले आहेत ना त्यांचं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कधीच पटलं नव्हतं. कदाचित या नरेश म्हस्केंवरती सूड काढण्यासाठी एकनाथ शिंदेने हे तिकीट त्यांना दिले असा माझा अंदाज आहे.
ओके सर, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी जर लढत जरी असली तरी दोन्ही उमेदवार हे शिवसेनेचे आहेत, तर त्याच्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जी मशाल प्रज्वलित केलेली आहे परिवर्तनाची, तर त्या हा प्रचार करताना किंवा लोकांची जी काय भावना आहे ती करता करता त्याचा फायदा चुकून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला होणार नाही असं वाटत नाही तुम्हाला?
चुकून काहीच होत नाही, लोक चिडलेली आहेत. चुकून व्हायला लोक बेसावध लागतात, तिथे लोक सावध आहेत, मतदार सावध झालेले आहे आणि ही संपूर्ण निवडणूक मतदारांनी, संपूर्ण देशातल्या मतदारांनी आपल्या हातात घेतलेली आहे. नेते हे जरूर त्यांचं काम करतायत, कार्यकर्ते पदाधिकारी हे त्यांचं काम करतायत, परंतु मतदारांनी ही निवडणूक आपल्या हातात घेतली आहे, त्यामुळे चूक भूल द्यावी काही होणार नाही. लोक जाणीवपूर्वक जाऊन मशाल शोधतील किंवा हात शोधतील, समजलं का? आणि त्यामुळं इथं चूक होणारची शक्यता नाही. आम्हाला माहिती आहे आमचं पूर्वी चिन्ह काय होतं आणि आज चिन्ह काय आहे, त्यामुळं हे आम्हाला जाणीव असं आहेच, परंतु मतदारांना आमच्यापेक्षा जास्त जाणीव आहे, कारण मतदारांच्या मनामध्ये आमच्यापेक्षा जास्त चीड आहे, अन्याय त्यांच्यावर होतोय आणि म्हणून ती शंका घेण्याचं कारण नाही. आमच्या मनात मुळी शंका नाही. मतदार हा बरोबर मशालीचं चिन्ह पाहणार आणि तेच बटन दाबणार. 200% मी जेव्हा बोलतोय ना, मागच्या 2019ला 4,12,000चं मताधिक्य होतं, यावेळेला आमचं मताधिक्य 8 लाख होणार आहे. आता विश्वासा विषय काय आला?
काय आव्हान कराल एकूणच ठाणे लोकसभामधल्या आणि विशेषतः नवी मुंबईतल्या नागरिकांना, मतदारांना काय आव्हान कराल?
मी नवी मुंबईतल्या नागरिकांना, मतदारांना किंवा संपूर्ण देशभरातल्या नागरिकांना विनंती करेन, नम्र आवाहन करेन की ही निवडणूक आपल्या देशाच्या परिवर्तनाची आहे आणि परिवर्तन करताना आमच्या भावी पिढीला आमच्या कृतीचा, आमच्या वागण्याचा अभिमान वाटला पाहिजे. अशा प्रकारे परिवर्तन करा की जे आपल्या देशावरती ह्या भारतीय जनता पार्टीच्या रूपाने एक संकट आलेलं आहे, त्यांनी घराघरामध्ये, त्यांनी पक्षापक्षामध्ये जे वाद पडलेले आहेत, भावाभावामध्ये भांडणं लावलेले आहेत, यामुळं आपली संस्कृती, आपले संस्कार बिघडत आहेत, नैतिकता राहिलेली नाही. आणि त्यामुळं जर आपल्याला या वेळेला हे परिवर्तन करताना सूड काढायचा असेल तर तो भाजप आणि त्यांच्याबरोबर असलेल्या शिंदे कोण असतील त्यांच्यावर काढावं, अशी माझी सर्वांना नम्र विनंती.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आणि जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे साहेब, खरं तर ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये 100% मशाल पेटणार आहे. राजन विचारे पुन्हा एकदा खासदार होतील आणि हा गड आम्ही राखू असा विश्वास व्यक्त केलेला आहे. देशामध्ये ही परिवर्तनाची लढाई सुरू आहे आणि ही परिवर्तनाची लढाई जर जिंकायची असेल तर सर्वसामान्य मतदारांनी ह्या लढाईचा ओघ जो आहे तो ओळखावा आणि खऱ्या अर्थाने संविधानिक लोकशाही टिकवण्यासाठी आपण साथ द्यावी असं आवाहन विठ्ठल मोरे साहेबांनी केलेलं आहे. सर, खूप खूप आभार, धन्यवाद.